नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे शुक्रवार, तर उद्या आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी असल्यानंतर आई आपल्या मुलांसाठी गणपती बाप्पाचा हा उपवास तर करतच असते, कारण की आपल्या मुलांच्या अडचणी दूर व्हाव्या, आपल्या घराची प्रगती व्हावी, आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट व्हावे किंवा आपली एखादी कोणती कठीण इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून घरातील इतर जे व्यक्ती आहेत किंवा घरातील प्रत्येक व्यक्ती काही ना काही प्रयत्न हे करतच असते. कारण की गणपती बाप्पा जे आहे तर ते विघ्नहर्ता आहेत, म्हणून आपल्या घरातील विघ्न दूर होण्यासाठी घरातील सगळी मंडळी गणपती बाप्पाच्या सेवा म्हणा किंवा उपवास ह्या संकष्टी चतुर्थीचा तर करत असतात. कारण की गणपती बाप्पा जे आहेत तर विद्येचे ज्ञानाचे देवता मानले जातात. एकदम चतुर देवता, सगळ्या देवतांपेक्षा चतुर आणि हुशार देवता म्हणून गणपती बाप्पाची गणना केली जाते. आता प्रत्येक वेळेस काय होतं की आपली एखादी इच्छा आहे तर ती इच्छा खूप प्रयत्न करून पण पूर्ण होत नाही. ती इच्छा पूर्ण होण्यासाठी त्यामध्ये काय ना काय अडचणी निर्माण होत असतात. एखादी व्यक्ती घरातील खूप प्रयत्न करते पण ते एखादं काम असं असतं की त्या कामाला यश मिळत नाही किंवा तुमच्या घरामध्ये खूप पैसा येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही किंवा गणपती बाप्पाची कृपा तुमच्यावरती नसेल त्यावेळेस मग ह्या सगळ्या ज्या घरातील गोष्टी आहेत तर त्या घडत असतात. तुम्ही उपवास करता गणपती बाप्पाचा, पण ज्या सेवा आहेत तर त्या सेवा जर घडत नसतील तर मग ते उपवास केल्यानंतर त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे जरी तुम्ही उपवास केला तरी गणपती बाप्पाच्या सेवा ह्या करणं महत्त्वाचं असतं. कोणतेही देवी देवता तुम्ही उपवास करा किंवा नका करू हे जेवढं महत्त्वाचं मानत नाही तेवढं सगळ्यात जास्त तुम्ही किती मनोभावे सेवा करत असता किंवा किती मनोभावे नामस्मरण करत असता हे सगळे देवी देवता बघत असतात. त्यामुळे मग आपण ज्या पण कोणत्या सेवा करत असतो, जे पण कोणते उपवास करत असतो त्यामध्ये मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय असतं तर ते आपले नामस्मरण असतं. त्याचप्रकारे आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न व्हावे, आपल्या घरातील अडचणी दूर व्हाव्या म्हणून संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळीच आपल्याला घरी घेऊन यायचं आहे एक पान. आता हे जे पान आहे फोटोमध्ये दिसत आहे तर हे पान आहे जास्वंदाचं जे लाल फूल आहे, कारण की लाल फूल जे आहे तर गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे लाल जास्वंदाचं फूल, म्हणून त्याचबरोबर आपल्याला ह्या झाडाचं एक पान घरी घेऊन यायचं आहे. हे पान घरी आणल्यानंतर आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट कशा पद्धतीने होते, तुमची एखादी कठीण जी इच्छा आहे तर ती कशी पूर्ण होईल, तर या सगळ्याची जी माहिती आहे तर ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल.
त्याचप्रमाणे तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढे जे नवीन व्हिडिओ येईल त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. आता गणपती बाप्पांना आपण संकष्टी चतुर्थी असल्यानंतर उपवास करतच असतो. उपवास करण्याबरोबरच सेवा पण करणे महत्त्वाचे असते. आता सेवा करत असताना सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, आता संकष्टी चतुर्थी असेल किंवा इतर ज्या तिथी असतील तर त्या दिवशी तीर्थ ठिकाणी स्नान करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. आता प्रत्येकांना तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करणं तर शक्य होत नाही, त्यामुळे मग काय करायचं आहे, घरी ज्यावेळेस स्नान करणार असाल त्यावेळेस मग आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे. यामुळे काय होतं की शरीर शुद्ध होतं आणि नकारात्मकता निघून जाण्यासाठी शरीरातील मदत होत असते. त्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, आता हे आपण घरातील प्रत्येक व्यक्तीसाठी करू शकता, असे नाही की ज्यांनी उपवास केला आहे त्याच व्यक्तीसाठी करायचा का, तर नाही, घरातील तुम्ही लहान मुलं असतील, वयोवृद्ध व्यक्ती असतील किंवा मोठी मंडळी असतील, सगळ्यांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, आता तुम्ही प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती ही असतेच, तर गणपती बाप्पाची मूर्ती एका तामणामध्ये घ्यायचं आहे. गणपती बाप्पाच्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालून झाल्यानंतर जे पाणी असतं म्हणजेच की अभिषेक घातलेलं जे तीर्थ असतं तर ते काय करायचं आहे, त्यातलं थोडंसं घरातील प्रत्येक व्यक्तींना प्यायला द्यायचं आहे तीर्थ म्हणून, आणि त्यामधील जे पाणी आहे तर घरात सगळीकडे शिंपडायचं आहे. यामुळे काय होतं की प्रत्येक व्यक्तीला गणपती बाप्पाचं तीर्थ म्हणून ते ग्रहण करायचं आहे आणि घरात शिंपडल्यामुळे काय होतं, घरातील नकारात्मकता दूर निघून जाण्यासाठी मदत होत असते. मग आपल्याला गणपती बाप्पांना ज्या वस्तू प्रिय आहेत तर त्या वस्तू तर घेऊन यायच्याच आहेत. त्यामध्ये 21 दुर्वांची जुडी आणायची आहे, लाल जास्वंदीचं फूल आणायचं आहे. नैवेद्य म्हणून तुम्ही मग गुळ खोबरं ठेवू शकता, कारण की सकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे, त्यामुळे सकाळी मोदक बनवले जात नाहीत, कारण की संध्याकाळी हा उपवास सोडला जातो, त्यामुळे तुम्ही संध्याकाळी मोदक ठेवू शकता. नंतर मग काय करायचं आहे आपल्याला, सगळी देवपूजा वगैरे झाल्यानंतर आता जिथे कुठे हे झाड असेल लाल जास्वंदाच्या फुलाचं तर ते मग तुम्हाला तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सगळ्यात अगोदर नमस्कार करायचा आहे, ओम गण गणपते नमः असं मंत्र म्हणायचं आहे आणि मग ते जे पान तोडण्या अगोदर त्या झाडाची माफी मागायची आहे आणि मग आपल्याला ते जे पान आहे तर ते पान तोडायचं आहे. ते पान कशासाठी घेऊन जात आहात त्याबद्दल पण सांगायचं आहे आणि मगच ते पान तोडायचं आहे. पान तोडल्यानंतर घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर मग काय करायचं आहे आपल्याला, ते पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर मग आता ज्यावेळेस तुम्ही देवपूजा वगैरे झाली असेल तर त्यावेळेस आपल्याला देवघरामध्ये तरी पण धूपदीप लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि एक वेगळा दिवा आपल्याला देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. आता हा वेगळा दिवा कशासाठी प्रज्वलित करायचा आहे की आपण गणपती बाप्पासाठी म्हणजेच की आपण कोणतीही सेवा म्हणा किंवा कोणता उपाय करत असेल त्यावेळेस आपण वेगळा दिवा हा प्रज्वलित करत असतो. त्यासाठी तुम्ही पंती घेऊ शकता किंवा मग एखादा दिवा तुमच्याकडे जो असेल दिवा तो घेतला तरीही हरकत नाही. एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, त्यावरती अखंड थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि मग दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही तुपाचा दिवा लावू शकता. आता जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावलात तरीही चालेल. दिव्याला फुल अर्पण करायचं आहे आणि दिव्याची पूजा करायची आहे. आणि जे आपण पान आणलं आहे तर ते पान स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, देवघरामध्ये आपण जे देवपूजेमध्ये वस्त्र वापरत असतो त्यामधील एखादं वस्त्र आपल्याला घ्यायचं आहे आणि ते वस्त्र आपल्याला जिथे आपण गणपती बाप्पाची मूर्ती ठेवली आहे, दररोजची जिथे मूर्ती असते तिथे जागा असेल तर तुम्ही तिथे ठेवू शकता किंवा एखादं प्लेट घेऊ शकता, त्यावरती मग तुम्ही ते वस्त्र ठेवू शकता आणि त्या वस्त्रावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. आणि मग आपण जे पान घेतलं आहे तर ते पान काय करायचं आहे, ते पान घेतल्यानंतर त्या पानावरती थोडंसं चंदन घ्यायचं आहे आपल्याला. चंदनाने एखादी काडी घ्यायची आहे आणि त्या काडीने आपल्याला काय करायचं आहे, तुमची जी पण काही इच्छा असेल तर ती कमी अक्षरामध्ये ती त्या पानावरती आपल्याला चंदनाने इच्छा लिहायची आहे. लिहून झाल्यानंतर ते पान आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. पान अर्पण केल्यानंतर मग गणपती बाप्पाचं तुम्ही मग जो तुम्हाला मंत्र येत असेल तो मंत्र म्हणा किंवा मग ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणू शकता किंवा गणपती स्तोत्र म्हणू शकता. तुम्हाला जे येत असेल ते तुम्ही मग म्हणायचं आहे. 21 वेळा म्हणा किंवा मग 11 वेळा म्हणा किंवा 108 वेळा म्हणा, तुम्हाला जेवढं शक्य होत असेल तेवढं म्हणायचं आहे. मंत्र म्हणून झाल्यानंतर मग ते पान आपल्याला तिथेच ठेवायचं आहे आणि संध्याकाळी आपल्याला ते पान तिथून उचलायचं आहे आणि आपण जे देवपूजेतलं वस्त्र ठेवलं होतं त्यावरती तांदूळ ठेवले होते तर त्या वस्त्रामध्ये आपल्याला हे जे पान आहे तर हे पान आपल्याला तिथे ठेवायचं आहे त्या तांदळावरती आणि त्याची आपल्याला एक पोटली बनवायची आहे. तुमची जी पण काही इच्छा असेल ती गणपती बाप्पांना संध्याकाळी सांगायचं आहे. इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. कोणतीही असो, मुलांबद्दल असेल, मुलांचे विवाहाबद्दल असेल, नोकरीबद्दल असेल, अभ्यासाबद्दल किंवा घरात इतर कोणत्या अडचणी असतील, जे पण काय असेल त्यासाठी कोणत्याही कामासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आणि ती जी पोटली आहे, आता जर तुम्ही मुलांसाठी हा उपाय करत असाल तर ती पोटली मग काय करायचं आहे, मुलांच्या बॅगेमध्ये ठेवायला द्यायचं आहे. शाळेत जाणारी मुलं असतील तर किंवा मग मोठी मुलं असतील तर पाकिटामध्ये ठेवायला द्यायचं आहे. किंवा घरात तुम्ही दारिद्र्य येत असेल त्यासाठी हा उपाय करत असाल तर घरामध्ये तिजोरीत ठेवायचा आहे. तर असा हा जो उपाय आहे तर हा उपाय केल्यामुळे घरातील दारिद्र्य तर नष्टच होते, जी कोणती कठीण इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होते आणि गणपती बाप्पाची तुमच्यावरती, तुमच्या घरावरती कायम कृपा राहत असते. म्हणून संकष्टी चतुर्थीला जरी उपवास नाही केला तरी पण तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय आवर्जून करायचा आहे. असे नाही की ज्यांनी उपवास केला आहे त्यांनीच हा उपाय करायचा, कोणीही हा उपाय करू शकतं. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ.